नमस्कार, Digital Bharat Samachar मध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण पुण्याच्या वाहतूक व्यवस्थेतील एका मोठ्या महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, पुणे मेट्रो. अं, तिच्या विस्ताराबद्दल आणि सध्या काय कामं सुरू आहेत यावर जरा सविस्तर बोलूया.
अगदी बरोबर. पुणे मेट्रो खरं तर शहराच्या सार्वजनिक वाहतुकीचा चेहरामोहरा बदलते आहे आणि आता त्यात आणखी काही महत्वाचे टप्पे जोडले जात आहेत.
हो, मी पण ऐकलंय की काही नवीन मार्गांना नुकतीच परवानगी मिळाली आहे. काय आहेत नक्की हे मार्ग, जरा सांगाल का?
हो, अगदी ताजी बातमी आहे ही. म्हणजे अ, केंद्रीय मंत्रिमंडळाने पंचवीस जून दोन हजार पंचवीसला पुणे मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्यातल्या दोन महत्वाच्या विस्तारांना, काय म्हणतात त्याला, हिरवा कंदील दाखवलाय.
अच्छा.
पहिला आहे वनाज ते चांदणी चौक, आपण त्याला मार्गिका टू ए म्हणू शकतो, आणि दुसरा रामवाडी ते वाघोली किंवा विठ्ठलवाडी, म्हणजे मार्गिका टू बी.
वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली, म्हणजे शहराच्या दोन्ही बाजू कव्हर होत आहेत.
हो, नक्कीच. आणि हे दोन्ही मार्ग आहेत ना, ते एलिव्हेटेड असणार आहेत, म्हणजे पिलरवरचे.
अच्छा, उन्नत मार्ग.
बरोबर. एकूण लांबी साधारण बारा पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटर भरेल आणि त्यावर तेरा नवीन स्टेशन्स येतील.
तेरा नवीन स्टेशन्स?
हो, आणि यामुळे चांदणी चौक, बावधन, कोथरूडचा काही भाग, खराडी आणि वाघोलीसारखे जे पुण्याचे वेगाने वाढणारे भाग आहेत ना, ते थेट मेट्रोने जोडले जाणार आहेत.
म्हणजे कनेक्टिव्हिटीसाठी हे खूपच महत्वाचं ठरणार आहे.
हं.
पण या कामासाठी खर्च किती अपेक्षित आहे आणि वेळेचं काय नियोजन आहे?
खर्च अम, खर्च बराच मोठा आहे, अंदाजे तीन हजार सहाशे सव्वीस कोटी रुपये.
बापरे, तीन हजार सहाशे सव्वीस कोटी?
हो, पण हा भार वाटून घेतला जाणार आहे, म्हणजे केंद्र सरकार, आपलं महाराष्ट्र शासन आणि काही बाहेरच्या वित्तीय संस्था हे सगळे मिळून उचलणार आहेत.
अच्छा, आणि वेळ किती वर्षात पूर्ण होईल हे?
उद्दिष्ट आहे की हे काम पुढच्या चार वर्षांमध्ये पूर्ण करायचंय.
फक्त चार वर्षात? हे तर खूपच महत्वाकांक्षी वाटतंय. प्रवाशांना याचा थेट फायदा कसा मिळेल? म्हणजे कोणते भाग जास्त जोडले जातील?
नक्कीच फायदा होईल. हे मार्ग पुण्यातले महत्वाचे I T parks आहेत ना, जसं खराडी वगैरे, मोठी व्यावसायिक केंद्र, मग शिक्षण संस्था आणि जिथे खूप लोक राहतात असे निवासी भाग, या सगळ्यांना जोडतील.
हं. हं. हां हां.
त्यामुळे अपेक्षा आहे की लोक स्वतःची वाहनं कमी वापरतील आणि मेट्रोकडे वळतील. आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे जिल्हा न्यायालय स्टेशनवर हे नवीन मार्ग सध्याच्या जांभळ्या मार्गिकेला
जी पिंपरी चिंचवड ते स्वारगेट जाते ती.
हो, तीच. आणि जी हिंजवडी सिव्हिल कोर्टची तिसरी मार्गिका येणार आहे, तिला पण जोडले जातील.
हं.
म्हणजे शहरात कुठेही मेट्रोने फिरणं एकदम सोपं होऊन जाईल.
अरे वा, म्हणजे इंटरचेंजची सोय चांगली होणार आहे.
अगदी. आणि आणखी एक प्लस पॉइंट म्हणजे चांदणी चौकात मुंबई बंगळुरू मार्गावरून येणाऱ्या बसेससाठी आणि वाघोलीमध्ये नगर संभाजीनगरकडून येणाऱ्या बसेससाठी मेट्रो स्टेशन जवळच सोय केली जाईल.
अच्छा.
म्हणजे शहराबाहेरून येणाऱ्यांसाठी पण हे खूप सोयीचं ठरेल. बरोबर.
त्यामुळे लांबून येणाऱ्या प्रवाशांनाही शहरात फिरायला मदत होईल आणि पौड रोड, नगर रोडवरची जी ट्रॅफिकची डोकेदुखी आहे ती पण कमी व्हायला मदत होईल अशी अपेक्षा आहे.
हे ऐकून खूपच बरं वाटलं. प्रवासी संख्या किती वाढेल असा काही अंदाज आहे का यामुळे?
हो, एक प्राथमिक अंदाज आहे. असं म्हणतात की हे मार्ग दोन हजार सत्तावीसमध्ये पूर्ण झाल्यावर फक्त मार्गिका दोनवर दररोज अजून शहाण्णव हजार प्रवासी वाढतील.
शहाण्णव हजार रोजचे?
हो, आणि हाच आकडा दोन हजार सत्तावन्न पर्यंत दररोज तीन पॉईंट एकोणपन्नास लाखांपर्यंत जाईल असा अंदाज आहे.
प्रचंड वाढ आहे ही. मेट्रोची गरज किती आहे हे या आकड्यांवरून स्पष्ट दिसतंय. बरं, हे झालं नवीन मंजुरी मिळालेल्या मार्गांबद्दल. पण सध्या जी कामं ऑलरेडी सुरू आहेत त्यांची काय परिस्थिती आहे? जसं की पिंपरी चिंचवड ते निगडी मार्ग.
हो, त्याबद्दल सांगते. पिंपरी चिंचवड महानगरपालिका पीसीएमसी स्टेशनपासून पुढे निगडीतल्या भक्तिशक्ती चौकापर्यंत जाणाऱ्या जांभळ्या मार्गिकेचा जो विस्तार आहे त्याचं काम सध्या खरंच खूप जोरात सुरू आहे.
अच्छा.
म्हणजे तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची आकडेवारी पाहिली तर एकशे एक्कावन्न पैकी त्र्याण्णव खांबांचं फाउंडेशन झालंय आणि पंच्याहत्तर खांब उभे पण राहिले आहेत.
बरं.
आणि जे सेगमेंट लागतात मार्गासाठी त्यातले तेराशे सत्तावीस पैकी सातशे तेरा सेगमेंटचं कास्टिंग पण पूर्ण झालंय. तर काम वेगात आहे. साधारण दोन हजार सत्तावीसच्या मध्यापर्यंत हे पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे.
वा, म्हणजे निगडीपर्यंत मेट्रो लवकरच पोहोचेल. आणि स्वारगेटच्या पुढे कात्रजपर्यंतच्या भूमिगत मार्गाचं काय?
हो, तो पण महत्वाचा टप्पा आहे. स्वारगेट ते कात्रज हा फाईव्ह पॉईंट फोर सिक्स किलोमीटरचा पूर्णपणे भूमिगत मार्ग आहे.
अंडरग्राऊंड?
हो, त्यालाही मंजुरी मिळाली आहे आणि त्याचं काम फेब्रुवारी दोन हजार एकोणतीस पर्यंत पूर्ण होईल असं अपेक्षित आहे. ह्यात एक नवीन अपडेट आहे. आता बाळाजीनगरला पण एक एक्स्ट्रा स्टेशन बांधायचा निर्णय झालाय. म्हणजे आधी तीन होती, आता चार स्टेशन्स असतील त्या मार्गावर.
अच्छा, म्हणजे कनेक्टिव्हिटी अजून वाढेल. आता राहिला प्रश्न तिसऱ्या मार्गिकेचा, हिंजवडी ते शिवाजीनगर सिव्हिल कोर्ट, गुलाबी मार्गिका. तिचं काय स्टेटस आहे? ती तर पीपीपी मॉडेलवर आहे ना?
अगदी बरोबर. ती आहे तेवीस पॉईंट तीन किलोमीटर लांबीची आणि पूर्णपणे एलिव्हेटेड मार्गिका आणि ती सार्वजनिक खाजगी भागीदारीतून म्हणजे पीपीपी तत्वावर बांधली जात आहे.
म्हणजे सरकार आणि प्रायव्हेट कंपन्या एकत्र.
हो, Pune I T City Metro Rail Limited नावाची कंपनी आहे जी टाटा आणि सिमेन्स यांनी मिळून बनवली आहे, ती हे काम करत आहे. यावर तेवीस स्टेशन्स असतील. त्याचंही बांधकाम सुरू आहे आणि दोन हजार सव्वीसमध्ये ती सुरू होईल अशी अपेक्षा आहे.
म्हणजे एकीकडे सरकारी निधी, दुसरीकडे पीपीपी, असं मिळून मेट्रोचं जाळं पुण्यात विस्तारतंय. सध्या किती मेट्रो प्रत्यक्षात धावते आहे आणि प्रतिसाद कसा आहे लोकांचा?
सध्या दोन मुख्य मार्गिका पूर्णपणे कार्यरत आहेत.
एक जांभळी पीसीएमसी ते स्वारगेट आणि दुसरी निळी वनाज ते रामवाडी.
हो.
या दोन्ही मिळून साधारण तेहतीस किलोमीटर मार्गावर सध्या मेट्रो सेवा सुरू आहे आणि प्रतिसाद विचाराल तर खूपच चांगला आहे. म्हणजे दोन हजार चोवीस याच एका वर्षात चार पॉईंट पाच कोटीहून जास्त प्रवाशांनी मेट्रोने प्रवास केला आहे.
साडेचार कोटी? अरे वा, एका वर्षात! हा आकडा खरंच खूप मोठा आहे. म्हणजे पुणेकरांनी मेट्रोला चांगलंच आपलंसं केलंय म्हणायला हरकत नाही.
निश्चितच. आणि जसं जसं हे नेटवर्क वाढत जाईल तसतसं लोकांचा सार्वजनिक वाहतुकीवरचा विश्वास आणि वापर दोन्ही वाढेल. याचा फायदा फक्त वेळ आणि पैसा वाचण्यात नाही, तर रस्त्यावरची गर्दी कमी होईल, प्रदूषण कमी होईल.
आणि शहराच्या एकंदर अर्थव्यवस्थेला पण चालना मिळेल.
अगदी बरोबर, तेच.
हे सगळं ऐकून पुण्याच्या भविष्यातल्या वाहतुकीचं एक खूपच सकारात्मक आणि आश्वासक चित्र डोळ्यासमोर उभं राहतंय.
खरंय, पण एक विचार मनात येतोच की जेव्हा हे सगळं मेट्रोचं जाळं पूर्णपणे तयार होईल, म्हणजे सगळे मार्ग सुरू होतील, तेव्हा त्याचा पुण्याच्या एकूण जीवनशैलीवर, लोकांचा रोजच्या जगण्यावर, शहराच्या रचनेवर नेमका कसा आणि किती खोल परिणाम झालेला असेल, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
नक्कीच. हा खरंच एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आपल्याला येणारा काळच देईल. आज या सविस्तर आणि महत्त्वाच्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद.